बस.
स्टेप बाय स्टेपच जाऊया ना.
मारतोय बघा.
बघ रे.
हा, मार.
मारलोय.
लवली.
नमस्कार मंडळी. मंडळी, रात्रीचा तब्बल दीड तास काम करून झाल्यानंतर सबस्टेशन ड्युटीवर असलेल्या कुंभार ऑपरेटरांच्या साह्यान फक्त खावणा चालू झाला. फॉल्टी साईड म्हापण असल्यामुळे जंगल भागात रात्री फॉल्ट शोधणं शक्य नव्हता. तरी हिंमत करून आम्ही पुढे गेलो. गोसावी साहेबांचो चिरंजीव हितेश पण आमच्या मदतीक कापार हजर झालो. पण मेन लाईन तुटान खाली पडलेली दिसल्यामुळे पुढे काय करूचो विषयच संपलो. रात्री 12च्या सुमारास सगळ्यांच्या वतीन घर गाठूचा ठरला. सकाळी उठान परत सगळे फॉल्टी भागात लाईनवर काम करूक पोचले. प्रत्येकाच्या वाट्याक इलेलं काम सगळ्यांनी पूर्ण केल्याने लाईन स्टँड होईपर्यंत दुपारी 12 वाजले. मग मात्र दिवाळीच्या फराळाक आमच्या गोसावी साहेबांकडे पोचलो. काकींच्या आणि फराळ दिलो आणि परत जेवणाचो पण आग्रह केलो. मंडळी, साडेतीन मुहूर्तातलो एक मुहूर्त म्हणजे बलिप्रतिपदा, म्हणजेच आपलो दिवाळी पाडवो. ह्यो दिवस म्हणजे बळीराजाक पूर्ण वर्ष साथ देणाऱ्या गुराढोरांचो दिवस. शेणाचो गोठो बांधून त्याच्यावर कार्टाचे पणते आणि कार्टाचीच गुराढोरा, गोकर्णाची आणि झेंडूची सुंदर अशी फुला लावून सजावट आणि सोबत घोंगडी घेतलेलो राखणो. पहिली गोठ्याची पूजा, मग गोठ्यासमोर नैवेद्य आणि त्यानंतर गोठ्यातल्या गुरांची पूजा आणि त्यांका गोडाचं जेवण. ह्या सगळ्या झाल्यानंतर घरातल्या माणसांची पंगत. मंडळी, कोकणातली ही परंपरा आज गोसावी कुटुंबियांच्या जेवणाच्या आग्रहामुळे तुमच्यापर्यंत पोहोचवूक मिळाली. अचानक एवढी माणसं घरात जेवणाक थांबवणं आणि त्यांका मनसोक्त पोटभर जेवूक घालणं ही आपल्या गावातल्या माणसांची आपुलकी तुमका या माध्यमातून दाखवूक गावली. बरं, ही माहिती तुमका कशी वाटली ती कमेंट करून सांगाच आणि असेच गावातल्या गोष्टी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.